महाराष्ट्राच्या राजकारणात मराठा, मुस्लिम, दलित या तीन समाजांचा प्रचंड दबदबा आहे. या प्रत्येक समाजाची भूमिका राजकारणावर प्रभाव टाकते. लोकसभा निवडणुकीतून MMD factor खूपच चर्चेत आला. म्हणजेच मराठा, मुस्लिम आणि दलित फॅक्टर. या फॅक्टरने लोकसभेत भाजपची गेम केली असं म्हटलं जातं. पण आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत हा फॅक्टर कसा गेमचेंजर ठरणार, भाजपला हा फॅक्टर कसा जड जाणार, विधानसभेत हा फॅक्टर कोणाला साथ देणार, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर मुस्लिम, मराठा आणि दलित समुदायांचा प्रभाव आहे. प्रत्येक समाजाचे स्वतःचे अनन्य ऐतिहासिक, सामाजिक आणि राजकीय संदर्भ असतात, जे त्यांच्या भूमिका आणि राज्याच्या राजकारणातील प्रभावांना आकार देतात. या प्रत्येक घटकाचा महाराष्ट्राच्या राजकारणावर प्रभाव पडतो आणि त्यातच आत्ताच्या लोकसभेत या तीन समाजांमुळे भाजप व महायुतीला निवडणूक कशी जड गेली ते आपण सर्वांनी पाहिलं. त्यामुळे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा हाच फॅक्टर गेमचेंजर ठरेल असं बोललं जात आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा, मुस्लिमांची भाजपच्या हिंदुत्ववादी चेहऱ्यावर असलेली नाराजी, दलित समाजाला भाजप डावलत असल्याच्या चर्चा, संविधान बदलाच्या अफवा, या गोष्टींमुळे हे तिन्ही समाज भाजपच्या विरोधात गेल्याचं दिसतं. पण हा फॅक्टर कसा गेमचेंजर ठरेल ते सविस्तर पाहूयात. राज्यात मराठा समाज 30% आसपास मानला जातो. मराठा समाज मागील काही वर्षांपासून आरक्षणाची लढाई लढतोय. समाज शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षणाच्या मागणीसाठी सक्रिय आहे. त्यातून मराठा विरुद्ध ओबीसी वाद उद्भवतोय. भाजप ओबीसींच्या बाजूने असल्याचं मराठा समाजाला वाटतं. त्यामुळे मराठा समाजाने लोकसभेत भाजपची चांगलीच गोची केली. पण विधानसभेच्या तोंडावर मराठा ओबीसी वाद खूपच चिघळलाय. दंगली होतात की काय अशी स्थिती निर्माण होते. लोकसभेत मराठा समाजाची एक गट्टा मते महाविकास आघाडीच्या बाजूने गेली नाहीत हे लोकसभेच्या आकडेवारीवरून सिद्ध होतं. मात्र आत्ताची परिस्थिती भाजपसाठी अवघड जाऊ शकते, कारण संपूर्ण मराठा समाज manoj jarange च्या नेतृत्वात एकत्र आलाय आणि उघड उघड mahayuti विरोधात नाराजी व्यक्त करतात. त्यामुळे भाजप आणि महायुतीला लोकसभेपेक्षा जास्त तोटा विधानसभेला होणार अशा शंका व्यक्त केल्या जात आहेत. दुसरीकडे मुस्लिम समाज सुद्धा भाजपवर आणि महायुतीवर नाराज असल्याच्या चर्चा अगदी लोकसभेच्या आधीपासून आहेत. भाजपचा हिंदुत्ववादी चेहरा, मुस्लिम आरक्षणाला विरोध, मुस्लिमांविरोधी भूमिका या सगळ्या कारणांमुळे मुस्लिम समाज भाजपपासून दूर गेल्याचं बोललं जातं. MIM सारख्या पक्षांमुळे होणारं मतविभाजन मुस्लिम समाजाने टाळले. हिंदुत्ववादी चेहरा असून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मुस्लिम समाजाने दिलेला पाठिंबा, महाविकास आघाडीला दिलेले एक गट्टा मतदान, त्यातून मुस्लिम समाज भाजपपासून कायमचा दूर झाल्याचं बोललं जातं. त्यामुळे मुस्लिम समाज देखील यंदाच्या विधानसभेत गेम चेंजर ठरू शकतो. तर दलित समाज सुद्धा भाजपवर नाराज असल्याचं बोललं जातं. खरं तर महाराष्ट्रातील दलित मतदार विदर्भ आणि मराठवाड्यात निर्णायक आहे. भाजपची सत्ता आल्यास बाबासाहेब आंबेडकरांची राज्यघटना बदलून टाकू, दलितांना डावललं जातंय, त्यांच्या हक्कांवर गदा आणली जाते अशा चर्चा लोकसभा निवडणुकीत चांगल्याच गाजल्या. दलित समाज काँग्रेसचा हक्काचा मतदार असल्याचंही बोललं जातं. 2014 आणि 2019ला मतविभाजनाचा तोटा काँग्रेसला झाला.
पण आत्ताच्या लोकसभेत वंचित बहुजन आघाडीला दलित समाजाने नाकारले, त्यातून मतविभाजन टळले आणि काँग्रेसला फायदा झाला. तशीच परिस्थिती विधानसभेला झाली तर नक्कीच भाजपची झोप उडणार असं विश्लेषकांचं मत आहे. पण हे तिन्ही फॅक्टर का महत्वाचे आहेत, ते राजकारणावर कसा प्रभाव टाकतात ते पाहिलं तर या तिन्ही समाजाची लोकसंख्या जवळपास 50 ते 55% असल्याचं सांगण्यात येतं. त्यात सगळ्यात जास्त मराठा समाज 30% आहे, तर 12% मुस्लिम समाज आणि तितकाच दलित समाज आहे. त्यात हे तिन्ही समाज भाजपच्या विरोधात असल्याच्या शक्यता आहेत. त्यामुळे हे तिन्ही समाज एकत्र आले तर महायुतीची गेम नक्कीच करू शकतात. हा MMD factor एकत्र येऊन भाजपची गेम करणार का? तिन्ही समाजाला धुकवणं भाजपला महागात पडणार का? यावर तुम्हाला काय वाटतं? या सगळ्यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.